अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये आपल्या सतत नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात, चिडचिडपणा होतो, सतत छोट्या छोट्या कारणावरून भांडण होत असतात. त्याचबरोबर लहान मुलं सतत चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, जरासुद्धा आपलं ऐकत नाहीत, त्यांचंच खरं करत असतात. आता आजकालच्या युगात लहान मुलाचा हट्टीपणा खूप वाढत गेलेला आहे. त्याचबरोबर काहीही कारण नसताना सतत आपल्या नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होतात, भांडणे होतात आणि घरामध्ये एक निगेटिव्ह वातावरण पसरत असतं. त्याचबरोबर आपल्या घरातील सुख समाधान हे नाहीसं होतं आणि घरात सतत नैराश्य आलेलं असतं आणि त्याचबरोबर घरात सतत वादविवाद, भांडणे तंडणं होत असतात. मग आपल्या घरात जर सतत वादविवाद होत असेल तर आपल्या घरातील ही लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेत असते. आपली घरात लक्ष्मी, आपल्या घरात जर सुख समाधान समृद्धी आनंदी सर्व काही असेल तर आपल्या घरात ही लक्ष्मी माता सदैव स्थिर राहत असते. मग आपल्या घरात सुख समाधान असावं हे तर प्रत्येकालाच वाटत असतं. मग त्याचबरोबर आपण त्याच्यासाठी एक सुंदर असा छान असा उपाय कसा करायचा आहे त्याचे सर्व काही नियम आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आता आपलं घर सुखी समाधानी राहावं, आपल्या घरातील लहान मुलं हे शांत राहावे, घरात सतत आनंद राहावा, क्लेश, भांडणे, वादविवाद हे सर्व काही नाहीसं व्हावं हे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि प्रत्येक स्त्री ही आपल्या म्हणजे आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या पतीसाठी त्यांचं चांगलं व्हावं हेच हित, ह्या हितासाठीच घरात उपाय करत असते. तर बघा, आता आपल्याला आपला बऱ्याच वेळेस काय होतं, आपला नवरा घरामध्ये काहीही ऐकत नाही, तर आपले मिस्टर, आपला नवरा आपलं ऐकावं त्यासाठीही हा उपाय खूप छान आहे. तर बघा, आता आपलं ऐकावं म्हणजे काय, ज्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपण त्यांना चांगल्या सांगणार आहोत त्याच आपल्या त्यांनी ऐकाव्या. बघा, आपण स्वामी मार्गात आहोत, मग त्याच्यामुळे आपण स्वामी मार्गात असल्यामुळे आपण जे काही बोलू तर ते चांगलंच बोलू आणि आपण चांगलंच सांगू. असं नाही की आपण काहीही सांगणार आणि आपलं ते आपले पती आपलं ऐकतील, असं अजिबात करायचं नाही. त्यासाठी आपल्या घरात आपण जे सांगचाल त्याने आपल्या घरात सुख समाधान कायम टिकून राहावं असंच आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि जर तुमचा नवरा जर तुमचं ऐकत नसेल तर त्यांनी ऐकावं तुमचं, त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. आणि लहान मुलांचा हट्टीपणाही या उपायाने दूर होणार आहे आणि तुमच्या घरात सुख, समाधान, आनंद, सर्व काही वातावरण घरातील एकदम छान होणार आहे. तर तो उपाय कोणता आहे तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला 2 उदबत्त्या घ्यायच्या आहेत. स्वामी महाराजांसमोर आसन टाकून स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे. 2 उदबत्त्या घ्यायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत, दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासमधल्या पाण्याकडे बघत तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. बघा, हा मंत्र स्वामींचा षटाक्षरी मंत्र आहे. हा मंत्र खूप प्रभावी, खूप चमत्कारिक आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे ही स्वामी महाराजांची. तुम्हाला ही सेवा 21 दिवस करायची आहे. बघा, तुम्हाला लगातार ही सेवा 21 दिवस करायची आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, पण तुम्हाला 12 आणि 12:30च्या आत ही सेवा करायची नाही. नंतर तुम्ही कोणत्याही टायमिंगला ही सेवा करू शकतात. तर तुम्हाला स्वामी महाराजांसमोर बसून तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे की तुम्ही हे कशासाठी करणार आहोत. तुम्ही संकल्प करून सुद्धा ही सेवा करू शकतात. संकल्प कसा करायचा आहे तर सर्वांना माहीतच आहे. संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकतात आणि ही सेवा 21 दिवस करायची आहे. स्वामी महाराजांसमोर बसून उदबत्ती, 2 उदबत्त्या लावून ती उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी करा किंवा उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही हा जप करा स्वामी महाराजांसमोर बसून आणि त्या पाण्याकडे बघतच तुम्हाला तो जप करायचा आहे. आणि नंतर जप झाल्यानंतर तुम्ही त्या पाण्याकडून बघून, स्वामी महाराजांकडे बघून, पाण्याकडे बघून तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या घरातील वातावरण हे सर्व काही पॉझिटिव्ह वातावरण झालेलं आहे. बाहेरील बाधा सर्व काही नष्ट झालेली आहे. माझ्या घरात सुख समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि माझे पती हे माझं ऐकत आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे शेवटीला. आणि अशा प्रकारे तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. आणि ते जे पाणी आहे बघा, ते पाणी नसून एक तीर्थात रूपांतर झालेलं, त्याच्यात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली असते, कारण आपण त्याच्यावर मंत्रोपचार केलेला असतो. स्वामी महाराजांचा मंत्र, षटाक्षरी मंत्र, त्याचा जप तिथं आपण केलेला असतो, मग त्याचं तीर्थात रूपांतर होतं. आणि ते तीर्थ तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे पिण्याच्या पाण्यासाठी वापरतात त्याच्यामध्ये तुम्हाला हे तीर्थ टाकायचं आहे, जेणेकरून घरातील सर्व काही व्यक्ती पाणी पितात. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण पाणी जर पिण्यासाठी दिलं तर हे काय वेगळंच केलेलं आहे असं घरातील व्यक्तींना वाटत असतं. प्रत्येकाच्या घरातच असं चालतं असं नाही. बघा, आता माझ्या घरात काय होतं की मी स्वामी महाराजांचं तारक मंत्राचं तीर्थ केलं, काही केलं तर आमच्या घरातील सर्व व्यक्ती, लहान मुलांसहित ती व्यक्ती ते तीर्थ पितात. पण बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांच्या घरात हे चालत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे हंड्यात पाण्याचा हंडा असेल, माठ असेल, त्याच्यात तुम्ही ते तीर्थ टाकून टाकू शकतात, जेणेकरून सगळ्यांच्या पिण्यात यावं. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही तीर्थ पिण्याच्या आधी जी काही उदबत्तीची रक्षा आहे ती उदबत्तीची रक्षा थोडीशी त्यात पाण्यामध्ये त्या तीर्थात टाकायची आहे. बघा, उदबत्ती ही आपली चांगली नैसर्गिक असावी. बघा, आता बऱ्याच केमिकलयुक्त उदबत्त्या असतात, पण आपल्याला ही नैसर्गिक छान अशा पद्धतीने बिना केमिकलची उदबत्ती तुम्हाला वापरायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही कधीही कुठेही बाहेर जाऊ, तुम्हाला रक्षा ही थोडीशी त्या उदबत्तीची रक्षा इथे लावायची आहे, जेणेकरून तुमच्या घरातील वातावरण हे एकदम आनंदी प्रसन्नदायी राहील. तर बघा, ही सर्वश्रेष्ठ स्वामी महाराजांची सेवा आहे, स्वामी महाराजांचा उपाय आहे. हा जर उपाय तुम्ही 21 दिवस लगातार जर केला तर नक्की तुमच्या घरातील वादविवाद कमी होतील, नवरा बायकोतील भांडणं कमी होतील, नवरा बायकोचं नातं एकदम अतूट प्रेमळ होईल आणि लहान मुलंही चिडचिडपणा करायचा बंद करतील आणि तुमचा नवरा तुमचंही ऐकतील. अशा बऱ्याचशा अडचणी आपल्या घरातीलही दूर होऊन आपल्या घरात सतत आनंदमय वातावरण, उत्साह सर्व काही राहील. तर अशी ही सेवा तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला जर छान अनुभव आलाच तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.